पण इधर हाडान कातडं एक झालंय, टायपिंगचा क्लास चालू आहे. काही खरं नाही, पोरगी ठकाले आमची. लय ताप व्हायला आहे ना? होय सोन्या? हा, जरी गोनस साप असला तरी पण तूच धरायचा. तिथं खाली उसात धरला ताप. चावतंय काय? असून सोडा, आम्ही सापाला भेट नाही, त्याला काही कुत्र्याला नाही भेटणार.
ह्या इथं वैरणीपाशी, ह्या दोन भेंड्यापाशी आहे.
कसला होता तुम्ही पहिले?
ह्याने पाहिलं.
कसला होता ताई? भैया. खरंच टेन्शन. वैरणच काढायला धाडस व्हायचं नाही. जरा ढकलू का भैया?
ढकला, ढकला.
थांबा, थांबा, असून राहून सोडा.
मोठा. काय नाही. त्यांचं रोट
पॅक. लागेल दिसला आता.
सरबाक सरबाक आवाज आला, कागदाचा आवाज आला इथं. गणपती दिसलं तर ते गणपती गेलं कसा तरी वर.
लागेल, लागेल.
गणपती होता?
हा?
गणपती होता?
गणपती आहे इकडं आलाय सोडा ते.
बोल गे.
मागासारखा.
हा? गेले, आले. होय. ते साप एक निघाला रे, बनगेल म्हणताना आलतो. घरापाशी. नाही, ते धरायला बोलवली ती. ते कुच्चीचे विजय
पाटील.
पाटील. आले ते जागेवर आले. जागेवर आले तरी. हा, हा.
धरायला आता काढायला लागलेत म्हणून.
वैरण काढायला.
बनमी शिरला ते काय मोकळ्याला आहे.
अरे इसकाट होती.
तिकडं होल आहे अगं त्याला.
हो, येणार.
बलमीच्या खाली ना असं होल आहे भैया.
मग तुम्हाला काय वाटतंय?
बघा ना दीदी, इथे येऊन तुम्ही बघा की हा बघा, तिकडं आला साप, राईट? होल आहे त्याच्या खाली, पोकळ आहे सगळं, बघा.
वैरणाच हेच आहे हो.
किती लांबडा एवढं एवढं म्हटलं तर ही गंजीच काढायला ही काढून टाकायला लागते. हे काढल्याशिवाय साप नाही सापडणार. आणि मित्रांनो, घरातला साप धरत्या घोडी मोबाईल बघत बसते आणि हे असं काम लागतंय त्यावेळी साप धरत नाही. शेतकरी घायला आलेला आहे. सर ते जरा तर पेंड्या काढ की या येत्यास का नाही? काढ की जरा पेंड्या, ये दमलो की मी किती उशीर काढू.
ए आहे घरापाशी आहे, जरा थांब, जरा फोन करतो तुला.
साप आलाय.
कामात नाही जरा साप आला रे बनवीत बनवू उलगाडा.
गणपती आहे ते, भिवू नका. असं करा भैया, वर जावा तुम्ही, वर चढा आणि इकडे दिदीला टाका पेंड्या, मला माहित आहे. वर वर चढा त्याच्यावर. हा आत्ता आली बघा. अगं धर की बाय, आणि गंजी काढायला लावतीस का? धर लवकर. हा खाऊन बसत्या नुसती, काम नाही धंदा नाही. घुनशीच्या भ्यानं धामण वाचवले ते भैया खायला आलं काढून काढून गंजी.
माझं माझं काम मी कसं एका मिनिटात केलं.
होय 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 होय, तुझा सत्कारच ठेवला पाहिजे. <laughs> ती काढून काढून त्यात आग उठाली आम्हाला.
परशु एक पोतना तरी यांदा बाटली.
वायराची पिशवी आणा तिथे, घरातली थैली आणा वायराची.
10 मिनिट.
पण भ्या सगळ्याच नाही गोनच चालतंय का काही? पुन्हा वैरणी पिंडी काढायला कोणी यायचं नाही भ्यानं. आता कुठं अंगावर येईलच, मला भ्या वाटतंय घेऊन. माझं काम कसं केलं?
याला पोतं द्या.
पोतं नाही.
धामण आहे, धामण हा विषारी नाही.
हां
तर राहिला तर राहू दे, चांगला आहे. सोडूया का इकडं?
हां.
तिकडे सोडा, इकडे नको.
सोडूया का? हा विषारी नाही. कोण राहते इथं? तुम्ही राहताय ना?
हम्म.
काय जरा बारकी पोर आहे.
ताई भरणी नको, ताई भरणी नको. वायराची पिशवी थैली किंवा पोता आणा. वायराची पिशवी जरी आणली तर चालत्या बाजारचे, बसतोय साप व्यवस्थित. छान आहे भैया. हा साप बिनविषारीचा आहे हो, याच्यापासून धोका नाही, धोका नाही, या काही नाही धोका.
चांगला इथं राहिलेला चांगला तुमच्या
त्या पोल्ट्रीत एक धरला मोठाच्या मोठा काल, त्या पलीकडल्या भैया लई मोठं धामण. हा वनखड्याच्या त्या मिक्सरमध्ये येऊन बसलं तर काय करतोस?
नाग होता काय होता?
धामण काय नको म्हटलं तर ऐकत नाहीत लोक, धामण पाहिजे. ती बघ ना काय केलंय भैया हे?
हे मिरची, देशी गवारी.
असं सगळं मिक्स केलंय.
हे इथनं त्या इथनं इकडे गवारी येते.
हां.
तिथनं तिकडे मिरची आहे.
खत घातलं याला फोडून.
खत आगऱ्या मारून त्यात घातली.
तेवढंच, बाकी नाही. <laughs> ते चावायला भैया, तापलाय साप. असून सोडा, ती गाठ सोड नका, द्या तिला पुरगेल द्या दिदी. शंका निघणं गरजेचं आहे हो, प्रश्न सापाचा नाही.
हे आहे का आम्हाला काय
कुठलाही काही कळायला पाहिजे ना.
कळायला पाहिजे.
नेमकं काय कुठलं आहे काय?
पोरं बारके देऊ फिरते ते कुणीकडे, मी काय त्यांना काय कळते म्हणताना.
काय कळत, पण एक ध्यानात ठेवा, कोणताही साप जाणीवपूर्वक कधी कोणाला चावत नाही. आयुष्य काढतोय तुमच्यापाशी, फक्त भीती वाईट आहे आपली.
राहतो म्हणते वाटते.
राहतो म्हणतोय.
त्या दिवशी तिथे एक तांबडं निघाल तर खरं लय जोरात होतं. तिथे एक तांबडं निघाल तर खरं ते नाग होतं.
नाग असणार आहे. आणि ओळखायला शिकायचं बाई, आपण शेतकरी आहे, आपल्यात किती आणि गोनस साप ओळखायला सोपे, कुकरच्या सिट्टीप्रमाणे आवाज देतोय तो माणूस जवळ आला की.
ती ओळखते सोडा. आणि त्यातला
समजा वैरणीत असता तर यांना कळलं असतं तुम्हाला कुकरच्या सिट्टीप्रमाणे आवाज देऊन.
ते माणूस कुठं असते कोणाचा फुस.
हां हां, करतोय करतोय, बरोबर, राईट. आणि नाक फुस करतोय तो पण ओळखतोय विचार.
आणि ते पहिल्यांदा काय करते, वाल घालायच्या आधी आहे की नाही पूर्ण अंग सगळं चोरून घेते आणि मग एकदम वाल घालते.
सिट्टीचा आवाज.
शिफ्टीवरच उभारते ती एकदम.
माझं काम मी 5 मिनिटात केलं का नाही? 10 मिनटं झालं, धामान जाईना पिशवी.
एका मिनिटात.
हां, आता चिडली. हां, आता त्याला पिशवी उलटी करणार. हां, हाय बघ. नाव काय येतंय भैया तुमचं?
प्रशांत खूप.
प्रशांत खोत म्हणून आहेत, विठुरायवाडीच येते आहे ना. त्यांच्या बलमीत आलेला साप मानवी वस्तीत आल्यामुळं भीतीपोटी गुरांना वैरण टाकताना भीती राहत्या, त्यामुळं हा साप रेस्क्यू केला. भ्या वाटतंय दे त्या आजीच्या हातात. हं.
धामण आहे, बघू शकता जवळून.
हं.
छोटासा धामण आहे, जास्त मोठा पण नाही, जास्त छोटा पण नाही, मीडियम साईजचा आहे.
हं.
आणि तो वैरण होती त्याच्यातली, म्हणजे मी फक्त साप पकडायचं काम केलं दिसल्यानंतर.
गंजी फिंजी त्या मालकिनीलाच काढायला लावल्या हाय नाही सगळं.
सगळी आणि याला व्यवस्थित पकडलेलं आहे. त्यांना म्हटलं की ते सोडूया, पण ते नको म्हणतात, घेऊन जावा, लहान मुलं आहे ती, आम्ही आहे. लहान मुलाला काय करतोय साहेब?
विचार त्या आजीला काय करतो विचार.
काय करतोय लहान मुलांना तुम्हाला?
मुलं भेट येते, नातो येतं, किती जरी केलं तर आतड.
आणि इथून घेऊन जावा, दुसरीकडे सोडा असं त्यांचं मत आहे.
आणि पोरं वैरण टाकायचं तो काढून.
आणि याला जंगल एरियामध्ये रिलीज करणार. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा, निसर्ग वाचवा.